इकडनं हे 2 इंच, इकडून हे आपलं 3 इंच, जिकडे 2 इंच आलेलं आहे थांब, तिकडनं खाली 5.5 इंच घ्यायचा. त्यांचा 5चा गळा आहे म्हणून अर्धा इंच वाढवून जिकडे 5.5चा पॉईंट आला आहे तिकडनं 2.5 इंच घ्यायचं. वरचा गळा तुम्ही किती पण घ्या, 2 घ्या, 2.25 घ्या, 2.5 घ्या, पण खालची ही गळ्याची लाईन ही 2.5 वरच घ्यायची असते. खालच्या घेतलेल्या लाईनीला ही वरची लाईन जोडायची. हा गळ्याचा आकार झाला. मुंडा त्यांची छाती 36 असल्यामुळे मुंडा हा आपला येणार 6चा. 6पर्यंतची लाईन घ्यायची. 6ची लाईन जिथे संपते तिथून आपला छातीचं, त्यांची छाती आहे 36, 36चा चौथा भाग अधिक 2 इंच, 36चा चौथा भाग येतोय 9 अधिक 2 इंच. त्याच्यानंतर त्यांची उंची, उंची त्यांची 14, 14 अधिक 1.5 इंच 15.5. हेच माप आपण दुसरीकडनं घ्यायचं, म्हणजे आपली लाईन खालची बरोबर आहे. जी लाईन खाली आपण घेतली आहे तिथे कंबरेचं माप टाकायचं. आपली कंबर किती आहे? 34, 8.5 येते, 8.5 अधिक 2 इंच. जे खाली माप आले आणि जे वरती निघाले त्या दोघांना जोडायचं. त्याच्यानंतर त्यांची बेशरपट्टी आपण मोजलेली आहे, योगपट्टी, ती त्यांची 3 होती, अधिक सिलाई मार्जिन सकट 3.5. ह्या साईडला जर तुम्ही 3.5 घेतलं कमरेकडनं तर छातीकडे 4.5 घ्यायचं, 1 इंचाने वाढवून. आपण इकडे 3.5 वरती पण खून केलं कारण की आपल्याला आडवी लाईन पाहिजे. ही आडवी रेष घ्यायची. आडवी रेष घेतल्यानंतर हा जो पॉईंट आला आपला 4.5चा, तो पॉईंट आणि ह्या आडव्या रेषेला योगपट्टीचा आकार द्यायचा. तो आकार दिल्यानंतर छातीच्या साईडने योगपट्टीला 5.5 पर्यंतचं माप टाकायचं. हे 5.5 आपण कटोरीमधनं मोजून घेतलेलं आहे. आता आपण मुंडा आणि गळ्याचा आधी आकार देऊ. हा नॉर्मली गोल आकार द्यायचा. जो आपला काटकोन तयार होतोय, जो कोन आपला तयार होतोय त्याच्याकडे बघून आपण गोल आकार हा द्यायचा गळ्याचा. तर मुंड्याकडेच पुढचा मुंडा असल्यामुळे इथनं 1 इंच किंवा 1 इंचाच्या आतमध्ये घ्यायचं. त्याच पद्धतीने इकडनं इकडे 3 इंच ह्या रेषेचा, मुंड्याच्या रेषेचा मध्य घेऊन मध्यापासून अर्धा इंच आतल्या साईडला जायचे. हे सगळे जे पॉईंट आपण आता काढले ते पॉईंट एकमेकांना जोडत मुंड्याचा आकार द्यायचा.
मम्मी
आला जो आकार आपण दिलेला आहे त्या आकारापासून, मुंड्याच्या त्या आकारापासून 2.5 इंचावर तिरकं खाली जायचे. तर गळ्याच्या आकारापासून 1 इंच, 1 इंचावर खून करायचा आहे. 5.5 इंचावरचा पॉईंट, 2.5 इंचावरचा पॉईंट आणि गळ्याकडे आलेला 1 इंचाचा पॉईंट, हे सर्व पॉईंट एकत्र करून मुंड्या कटोरीचा आकार द्यायचा. आकार देताना एवढं लक्षात ठेवायचं, जर तुम्ही पॉईंट एकत्रित घ्यायला गेलात आणि जर कटोरीचा आकार लहान मोठा दिसत असेल तर आकार व्यवस्थित दिसण्यासाठी हे पॉईंट मागे पुढे झाले तरीही चालू शकतात. जसं की तुम्ही बघू शकता तिकडे अर्धा इंचाचा हा माझा गॅप पडला, पण आकार बरोबर पकडला गेला आहे.
काय बोल
हे आपलं झालं पुढच्या बाजूचं माप. ह्याच्यानंतर आपण आता कटोरी कशी वाढवायची ते बघूया. मापं कापल्यावर स्टॉप करा. हे आपण पहिल्या मापातून काढलेल्या कटोरीला आधी दुसऱ्या पेपरावरती त्याची बॉर्डर लाईन आखून घ्यायची. काय ते क्लिप पण नका बोलायचं करून दाखवा.
काय तू तिकडे माझा दे इकडे. तू शांत बस, ह्यांना नाही हलायचं का? इकडे बस, मी वरती बस. इकडे गेम गेम.
बॉर्डर लाईन आपण आखून घेतल्यावर छाती आहे ना, म्हणजे मोठी आहे.
हा.
1.5 इंच आपण घेऊया यांना. इकडनं हे 1.5 इंच.
बघ कालची गेम.
यात इथे कटोरीचं माप बघा, तो काय तो हे नाही करणार आहे. इकडनं इकडे 1.5 इंच.
हो.
तू थांब निखिल, तर दाखवते मी बरोबर एकदम.
हा.
इकडून आता ह्यांचं केर किती भरतोय, 8.75 भरतोय बघा. ते पण आलं बघले निखिल पप्पा आले बघ. 8.75, 9चा मध्य तो 4.5, 4.5ला एक लाईन आपण कमी घेऊ आणि इकडनं सुद्धा 1.5 इंचच. जे मार्जिंग आपण इथे घेतो 1.5 1.5 तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. परत हे लिहून देताना तुम्हाला हे देईलच मी निखिल. हे सगळे जे पॉईंट निघाले ते आता झालं. आता इकडचा पॉईंट आणि इकडनं अर्धा इंचाने आपण वरती आकार द्यायचा आहे. त्या आकाराला जरा अर्धा इंच वर घ्यायचा आहे. घेतलेल्या आकाराला या पॉईंटनी कटोरीचाच आकार द्यायचा आहे. उरपट हातावर पडले कुठं. हो का, आला झाला. कटोरी अशी तिन्ही बाजूने वाढवायची असते. इकडे जे माप घेतले तेच माप इथं, दोघांचा मध्य काढल्यानंतर जे माप इथं टाकले तीच माप इथं टाकायचे. त्याला लाईनीने जोडून घ्यायचे आणि फक्त ह्या साईडला अर्धा इंच वाढून हा कटोरीचा आकार द्यायचा आहे. हे आपण पहिल्या मापातून काढलेल्या कटोरीला आधी दुसऱ्या पेपरावरती त्याची बॉर्डर लाईन आखून घ्यायची. काय ते पण नका बोलायचं करून दाखवणार आहे.
काय देऊ? इकडे माझा दे, इकडे. तू शांत बस, येणार झालास ना. इथे बस, इथे वरती बस. अरे गेम गेम.
बॉर्डर लाईन आपण आखून घेतल्यावर तरी छाती आहे ना म्हणजे मोठी,
हा.
1.5 इंच आपण घेऊया यांना. इकडनं हे 1.5 इंच.
बघ बघ काळजी घे.
यात इथे कटोरीचं माप बघा, तो काय तो हे नाही करणार आहे. इकडनं इकडे 1.5 इंच.
बघ.
तू थांब निघ, तर दाखवते मी बरोबर दम.
हा.
इकडून आता ह्यांचं घेर किती भरतोय, 8.75 भरतोय बघा. ते पण आलं बघ निखिल पप्पा आले बघ. 8.75, 9चा मध्य तो 4.5, 4.5ला एक लाईन आपण कमी घेऊ आणि इकडनं सुद्धा 1.5 इंचच. जे मार्जिंग आपण इथे घेतो 1.5 1.5 तेच आपल्याला इथे घ्यायचं आहे. परत हे लिहून देताना तुम्हाला हे देईलच मी नीट लिहून. हे सगळे जे पॉईंट निघाले ते आता झाले. आता इकडचा पॉईंट आणि इकडनं अर्धा इंचाने आपण वरती आकार द्यायचा आहे. त्या आकाराला जरा अर्धा इंच वर घ्यायचा आहे. घेतलेल्या आकाराला या पॉईंटनी कटोरीचाच आकार द्यायचा आहे. उरपट हातावर पडले कुठं. हो का, आला झाला. कटोरी अशी तिन्ही बाजूने वाढवायची असते. इकडे जे माप घेतले तेच माप इथं, दोघांचा मध्य काढल्यानंतर जे माप इथं टाकले तीच माप इथं टाकायचे. त्याला लाईनीने जोडून घ्यायचे आणि फक्त ह्या साईडला अर्धा इंच वाढून हा कटोरीचा आकार द्यायचा आहे. थांब.
आता आपण बाही टाकायची आहे. बाही लांबी अधिक 2 इंच 7, त्यांची बाही 5 आहे म्हणून 2 इंच आणि 7. इकडच्या साईडला आपण दंडघेर टाकणार, त्यांचा दंडघेर आहे 7 अधिक 2 इंच 9. पुन्हा ह्या साईडला आपण मुंडा अधिक 2 इंच, त्यांचा मुंडा आपण किती टाकला, 6चा टाकला, 6 आणि 2 8. 8च्या पॉईंटपासनं ह्या साईडला येणार त्यांचं 2.5, पण त्यांचे दंड मोठे आहेत, मुंडाचा आकार हा मोठा आहे त्यांचा, त्यामुळे इथनं आपण 3च घ्यायचं. प्रत्येक माप टाकताना बॉडी कशी आहे काय ह्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. एखाद्याची बॉडी लहान असते, दंड मोठे असतात, एखाद्याची बॉडी मोठी असते त्यांना छाती नसते, एखाद्याची छाती असते पण अंगाने सडपातळ असतात. मग ते कुठे बदल करायचा मापाचा ह्याचा अभ्यास करायचा असतो. आता घेतलेल्या तिरक्या लाईनीवरती माप मोजायचं, 8.5 येते त्यांचं, 8.5चा मध्य घ्यायचा, 8.5चा मध्य येतो 4.25. आपल्याला जर नाही जमणार कॅल्क्युलेटर तर डायरेक्ट असा पॉईंट काढायचा आला. ह्या पॉईंटला धरून हा पुढच्या मुंड्याचा आकार, त्याच पद्धतीने हा मागच्या मुंड्याचा आकार. झाले हे दोन आकार निघाले. इकडनं आपण दंडघेराचं रेष मारून देऊ. झालं. आता आपलं जे माप आपण कापलेलं आहे, हे जे माप आपण कापले ह्याची आपल्याला ही कटोरी सॉरी ह्याचा आपल्याला मुंडा वाढवायचा आहे बाहीचा. मग त्यासाठी आपण आधी ह्या मापाचा मुंडा मोजायचा, अशा गोल आकारातच मुंडा हा मोजायचा. हो का, त्यांचा किती येतोय 12 आणि अर्धा इंच इथे आपली शिलाई मार्जिन जाणार, म्हणून 11.5च्या आसपास धरायचे. मग आता ही 11.5 कुठल्या मापावर घ्यायचं, तर हे दोन जे वळणदार आकार आहेत हे या मापाला किती येतं त्यांचं 11.5, आपले हे 9 भरले आणि त्याच्या पुढे हे आपण 11.5पर्यंत येते. 11.5च्या नंतर आपल्या शिलाईची 2 इंच इथे येते, आकार आपला हा जरा असा बाहेर आला इकडनं असं तरी आहे तो आकार. ओके, पुन्हा हा पॉईंट आणि हा पॉईंट एकत्र करायचा. ह्या अशा प्रकारे बाहीचं माप टाकायचं आहे. बाही कापताना नेहमी लक्षात ठेवायचं, आधी हा आकार कापायचा, इकडनं हे कापायचं आणि पेपर खोलून पुन्हा हा आकार कापायचा. करा बंद.